नमस्कार, मी स्मिता तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे प्रायशु एज्यू या पॉडकास्टमध्ये. आज आपण अतिशय महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजेच शिक्षण क्षेत्राशी हा विषय निगडित आहे. म्हणजे आपण GDCA course बद्दल बोलणार आहोत. GDCA course काय आहे, तो कशा प्रकारे घेतला जातो आणि तो कुठे कंडक्ट होणार आहे, याचे बेनिफिट काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत विजय सर. चला तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की GDCA course काय आहे. विजय सर, तुमचं आमच्या शो मध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, काय सांगाल, GDCA म्हणजे मुळात म्हणजे आम्हाला तर GDCA काय आहे, म्हणजे त्याचं फुल फॉर्म काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
GDCA फुल फॉर्म आहे Government Diploma in Cooperation and Accountancy, GDCA.
GDCA.
हो. आणि ही exam महाराष्ट्र गव्हर्नमेंटच फक्त ही घेते आणि ही पूर्णपणे वर्षातून एकदा होते ही exam आणि ही पूर्णपणे कोऑपरेटिव्ह सेक्टरच्या रिलेटेड आपण म्हणू शकतो.
अच्छा, म्हणजे वर्षातून एकदाच होणार आहे ही फक्त?
हो, फक्त वर्षातून एकदा, साधारण मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या रविवारी शनिवारी होत असते.
अच्छा, म्हणजे या वर्षी मे महिन्यात झाल्यानंतर आता पुढच्या वर्षी मे महिन्यात असेल.
हो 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 हो.
अच्छा सर, ह्या कोर्स आहे, म्हणजे मी आता ह्याला कोर्सच म्हणते, याचे बेनिफिट काय आहेत?
ना, याला exam म्हणू शकतो आपण, कोर्स नका म्हणू. हा कोर्स नाहीये, ही exam आहे, कारण की गव्हर्नमेंट ही exam कंडक्ट करत असते.
अच्छा, exam, ओके. हम्म.
ओके, आता त्यासाठी लागणारा जो प्रिपरेशन आपण म्हणू शकतो तो आपण क्लासेस किंवा कोर्स आपण म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
ओके, तर ही आहे exam, सर्टिफाईड exam आहे.
अच्छा सर, ह्या exam चे बेनिफिट काय आहेत?
ह्या exam चे बेनिफिट हे खूप आहेत. ज्यांना cooperative sector याचा खूप असा म्हणजे 100पेक्षा जास्त वर्षांचा खूप चांगला अनुभव आहे आणि ही वाटचाल कंटिन्यू चालू आहे.
हम्म.
आता आपण महाराष्ट्राबद्दल जर बोलतोय तर महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की जे GDCA ही जी exam कंडक्ट करते आणि असं सर्टिफाईड पण करते, स्पेशली कोऑपरेटिव्ह सेक्टरसाठी.
हम्म.
आणि मला सांगायला आनंद होतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 54च्या आसपास कोऑपरेटिव्ह सेक्टर्स आहेत. तर ह्या पूर्ण सेक्टर्सला ह्या exam मधून जे स्टुडंट्स पास होणार किंवा जे क्लिअर करणार किंवा ज्यांना सर्टिफाईड होणार यांच्यासाठी ही एक ऑपॉर्च्युनिटी असते. आणि ह्या सेक्टरमध्ये खूप सारे सेक्टर्स म्हणजे आपण म्हणू शकतो की जे 54 जे म्हटले याच्यामध्ये सर्वात मोठा आपण जे म्हणतो नंबर ऑफ मेंबर जास्त आहे तर ते म्हणजे housing society, नंतर रेव्हेन्यू वगैरे याच्या बाबतीत जर म्हणणार तर बँकिंग सेक्टर आहे, क्रेडिट सोसायटीज आहेत, त्याचबरोबर texttile इंडस्ट्री वगैरे, नंतर मिल्क डेअरीज वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता तर FPO सुद्धा हे जवळजवळ आपण पूर्णपणे नाही म्हणू शकत FPO जे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन म्हणतो, पण हे मिक्समध्ये FPO. तर कोऑपरेटिव्हचे GDCA तिथे सुद्धा खूप महत्वाचे. तर GDCA झालेल्या पर्सन्सला ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे.
सर, जसं मला वाटतं आपण आपल्या प्रिव्हियस एका पॉडकास्टमध्ये तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही cooperative housing society management course तुम्ही घेतात.
हो हो हो
सर, त्याप्रमाणे तुम्ही GDCA साठी पण काही करतात का म्हणजे?
हो हो. आपल्या महासेवातर्फे GDCA ह्या कोर्ससाठी म्हणजे आपण exam साठी प्रिपरेशन म्हणू शकतो की त्याचे जे क्लासेस जे आहेत हे आपण आता इथे डोंबिवलीत चालू करतोय.
अच्छा. हा. डोंबिवलीत.
हो, महासेवातर्फे हे क्लासेस कंडक्ट करणार आहेत.
अच्छा.
तर साधारण exam पर्यंत म्हणजे मे महिन्यापर्यंत हे क्लासेस चालेल. याची सुरुवात ही साधारण डिसेंबरच्या किंवा जानेवारीच्या आसपास होते, जे आपण क्लासरूम क्लासेस म्हणतो.
होता.
आणि आता आम्ही त्यामध्ये ऑनलाईनचं पण आता प्लॅनिंग चाललंय आमचं की आपण ऑनलाईन पण घेऊया, जेणेकरून आता हे जे क्लासेस आहेत हे डोंबिवलीमध्ये, पण ज्यांना डोंबिवलीमध्ये येता येणार नाही किंवा जमणार नाही एव्हरी संडे, तर त्यांच्यासाठी काय, तर त्यांच्यासाठी आपण एक ऑनलाईन हा जो क्लासेस आहे किंवा प्रिपरेशन आहे यांचा आपण सुविधा उपलब्ध करून देतोय.
अच्छा. हम्म. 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 हम्म.
तर ते पण आपलं प्लॅनिंग.
हा, म्हणजे महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातून कुठून येईल.
हो, महाराष्ट्रातून कोणीही जॉईन करू शकणार, कोणीही जॉईन करू शकणार.
हम्म. हम्म.
मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषांमध्ये आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय.
अच्छा.
आता बघूया ते प्लॅनिंगनुसार आपण कसं कसं ते वाटचाल चालेल त्यानुसार.
म्हणजे मग सर ऑनलाईन बरोबरच हा तुमचा ऑफलाईन पण असणार आहे का?
तुम्हाला तशी हो, ऑफलाईन म्हणजे क्लासरूम आपण जे म्हणतो फेस टू फेस, जिथं फॅकल्टी येतात, जसं शाळा किंवा कॉलेजमध्ये, ते आपल्या डोंबिवलीमध्ये जसं आता housing society मॅनेजमेंटचा जो कोर्स आहे सेम जवळजवळ तसाच GDCA पण एक बॅच आपली इथे चालू होणार आहे.
हा. हम्म.
त्याचबरोबर आपण ऑनलाईनसाठी पण चालू करतोय. ही पहिली राहील. आपण आता टप्प्याटप्प्याने ते पण आपण हळूहळू चालू करूया.
अच्छा सर, मला एक विचारायचं की साधारण कोण ऍडमिशन घेऊ शकतं ह्यासाठी?
यासाठी बघा, मोस्टली ग्रॅज्युएट खूप इम्पॉर्टंट आहे. ग्रॅज्युएट असणं, पण समजा एनी Graduation, any graduation.
अच्छा, एनी ग्रॅज्युएशन स्ट्रीम. हा.
दुसरं जे 10वी किंवा 12वी पास आहेत. आता 10वी जर पास असेल तर त्यांना 5 वर्षाचा अनुभव हा खूप महत्वाचा आहे. पर्टिक्युलरली cooperative sector मधला असेल तर खूपच छान.
हम्म.
12वी असेल तर त्यांना साधारण 3 वर्षाचा तरी अनुभव असायला हवा. तर ऍडमिशन घेताना तुम्हाला हे ऑनलाईनची जी प्रक्रिया राहील, गव्हर्नमेंटचं जे पोर्टल आहे आपलं, त्याच्यावर तुम्हाला सर्व माहिती ही मिळणार आहे.
हम्म.
तर आपण म्हणू शकतो की ग्रॅज्युएट, कोणतेही ग्रॅज्युएट मिनिमम हे 12वी 10वी सुद्धा घेऊ शकतात, ज्यांना इंग्लिश मराठी हे सब्जेक्ट्स आहेत त्याच्यात.
हम्म. अच्छा. सर, जसं तुम्ही आता बोललात की तुम्ही ऑनलाईन क्लासेस वगैरे घेणार आहात, तर त्या मोडमध्ये जेव्हा एखादा विद्यार्थी आपल्या इथे ऍडमिशन घेईल तर तेव्हा तुम्ही त्यांना काय द्याल, म्हणजे स्टडी मटेरियल वगैरे काही प्रोव्हाइड कराल का?
हो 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 हो, आपण त्यांना स्टडी मटेरियल देणार आहेत. त्याचबरोबर लेक्चर्स व्हिडिओ सुद्धा राहणार आहेत ऑनलाईनसाठी आणि इथं क्लासरूममध्ये आपले फॅकल्टी त्यांना सर्व कव्हर करून घेणार आहेत. तर हा कोर्स जॉईन केल्यानंतर सर्वप्रथम त्यांना स्टडी मटेरियल मिळेल.
हम्म.
पूर्णपणे सिलेबस जो आहे 6 सब्जेक्ट्स याच्यामध्ये आहेत, हे 6 सब्जेक्टचे सर्व विषयांचे सर्व काही सिलेबस हा पूर्णपणे कव्हर होणार आहे.
हम्म.
त्यानंतर मॉक टेस्ट किंवा आपण ज्याला म्हणतो मॉक क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करून घेणं किंवा प्रॅक्टिस आपण सेशन म्हणतो, ते पण कॅन्डिडेटकडून किंवा विद्यार्थ्यांकडून आपण कंडक्ट करून घेणे, जेणेकरून त्यांचा एक कॉन्फिडन्स लेवल ही मेंटेन होईल आणि एक्झाम्सला ते प्रॉपरली फेस करू शकतील आणि त्याच्यातून त्यांना पास होण्यासाठीच्या ज्या गोष्टी महत्वाच्या, त्या वेटेज वगैरे, जो सिलेबस महत्वाचा आहे तो प्रिपेअर पहिले करून जातील, हे खूप महत्वाचं.
हम्म. हम्म.
तर हा पूर्णपणे कव्हर आपण त्यामध्ये करून घेणार आहे.
तरी सर, साधारण कधीपर्यंत याच्या ऍडमिशन प्रोसेस, म्हणजे तुमच्या इथे तुम्ही जेव्हा जे घेतायत ऑनलाईन म्हणतायत किंवा ऑफलाईन, तर याची प्रोसेस आता कधीपासून चालू होऊ शकेल?
हो हो. साधारण सप्टेंबरच्या किंवा ऑक्टोबर पासून आपण घेऊ शकतो.
अच्छा.
तसं आता जर कोणी इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स किंवा स्टुडंट्स असतील तर ते पहिले बुक करू शकतात एक नॉमिनल फी पे करून, जेणेकरून आम्हाला पण शुअर होईल की आपल्याकडे कॅन्डिडेट आहेत आणि त्यानुसार आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट घेऊन पुढच्या जे काही प्रोसेस आहे त्याचं मार्गदर्शन करू शकतो. पण मुख्य करून ऍडमिशन्स हे सप्टेंबर ऑक्टोबर पासून चालू होतील आणि बॅच ही डिसेंबर पासून चालू होईल.
अच्छा. सर, तुम्ही जे GDCA ला ऍडमिशन घेऊ इच्छिणारे आहेत त्यांच्यासाठी काही संदेश द्याल का?
बघा, मी एक सांगेल की GDCA ही जी exam आहे ही नुसती एक exam नाहीये किंवा एक नुसतं एक गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट नाही, तर हे खूप महत्वाचे एक माइलस्टोन आहे मी समजेल. कारण की ह्या GDCA एकदा तुम्ही जर पास झाले तर तुम्हाला खूप सारे सेक्टर्सची ऑपॉर्च्युनिटी ओपन होते. अर्थात ते इंडिव्हिज्युअल ज्याच्या त्याच्या प्लॅनिंगवर किंवा ज्याच्या त्याच्या आपण म्हणू शकतो की कशा पद्धतीने त्यांना career करायचं त्याच्यावर पण अवलंबून आहे. पण GDCA झाल्यानंतर तुम्ही housing society, जे cooperative housing society sector आहे यामध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून तर जाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही ऑडिटिंग वगैरे, म्हणजे GDCA exam नंतर 3 वर्षाचा अनुभव लागतो CAच्या अंडरमध्ये, स्पेशली कोऑपरेटिव्ह सेक्टरच्या रिलेटेड. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक्सटर्नल ऑडिटर एम्पॅनलमध्ये जाऊ शकतात.
अच्छा.
रजिस्ट्रार गव्हर्नमेंटचे जे आहेत रजिस्ट्रारच्या डिपार्टमेंटला तुम्ही अप्लाय करून वगैरे ती प्रोसेस वेगळी, पण तुम्हाला मेन पहिले exam क्लिअर करणं आहे. तोपर्यंत तुम्ही इंटरनल ऑडिटिंगच्या याच्यात सहभाग घेऊ शकतात, हा सर्वात महत्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर अकाउंटिंग, आता कसं आहे GDCA मध्ये कोणकोणते सब्जेक्ट कव्हर होतात आपण हे सर्वात पहिले समजून घेतलं पाहिजे. तर GDCA मध्ये बघा लीगल कंप्लायन्सेस, लीगल स्टॅट्युटरी ज्या पण गोष्टी आहेत ह्या सर्व कव्हर होतात. कारण की ते जे 6 सब्जेक्ट आहेत हे जर आपण बघितले तर यामध्ये कोऑपरेटिव्ह housing society चं मॅनेजमेंट आहे, नंतर अकाउंटिंग आहे, ऑडिटिंग आहे, नंतर हिस्ट्री कोऑपरेटिव्ह सेक्टरची जी हिस्ट्री आहे ती हिस्ट्री पण आहे, आणि त्याचबरोबर कोऑपरेटिव्ह society चा लॉ किंवा बाकीच्या लॉ पण आपण जे म्हणतो यांच्या लॉचा एक समराइजली अनुभव आहे, स्टडी हा. तर याबरोबर अजून 6वा सब्जेक्ट सर्वात महत्वाचा होतो की यामध्ये जे लॉज आहेत कोऑपरेटिव्ह क्रेडिट society किंवा बँकिंग रिलेटेड, तर म्हणजे आपण जे हे 6 सब्जेक्ट जर बघितलेत तर यामध्ये तुम्हाला लीगल कंप्लायन्सेस, त्याचबरोबर तुम्हाला अकाउंटन्सी, दोन वेगवेगळे क्षेत्र आहेत यांचं तुम्हाला कॉम्बिनेशन मिळतंय आणि याच्या रिलेटेडचे तुम्हाला ऑडिटिंग वगैरे, आणि त्याचबरोबर बाकीचं मॅनेजमेंट पण येतं, म्हणजे housing society चे रिलेटेड मॅनेजमेंट पण येतात आणि त्याचबरोबर तुम्हाला लॉ पण आल्यामुळे तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट वगैरे येतात. तर याच्यातून तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी जर सांगायचं जर झालं तर खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. तुम्ही ॲसेट किंवा आपण ज्याला म्हणतो की वेंडर मॅनेजमेंट, त्या रिलेटेड सुद्धा कॅन्डिडेट भाग घेऊ शकतात. त्या रिलेटेड कॉन्ट्रॅक्ट, अग्रीमेंट्सच्या याच्यात भाग घेऊ शकतात, तसे ड्राफ्टिंग करू शकतात. तो एक्सपिरियन्स, तो एक्सपोजर त्यांच्यासाठी ओपन होतो. त्याचबरोबर बजेटिंग वगैरे ठरवणं, आता society मध्ये किंवा ॲज अ मॅनेजर म्हणून आहेत तर बजेट ठरवणं, त्या रिलेटेडच्या गोष्टींचं प्लॅनिंग करणं हा एक गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे नुसतं बँकिंग क्षेत्र किंवा housing सेक्टर नसून तर खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज ओपन होतात. जसं मी पहिले सांगितलं की FPO म्हणजे फार्मर्स प्रोड्युसर ऑर्गनायझेशन, हे सेक्टर आता सध्या खूप मोठ्या प्रमाणात विस्तारित होत आहे. आता जसं जर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं जर एम आपण जर बघितलं तर 2030 पर्यंत असं म्हटलं जातं की 25,000 पेक्षा जास्त भारतात हे FPO ची संख्या होणार आहेत आणि यांचा GDP आणि यांचा रेव्हेन्यू हा दिवसेंदिवस वाढत चाललाय. आता हे कोऑपरेटिव्ह पूर्णपणे 100% कोऑपरेटिव्ह जरी नसलं पण त्यामध्ये GDCA certified person हा खूप पर्टिक्युलर फिट बसतो त्यामध्ये, कारण की त्यांचा जे ट्रान्सपरन्सी मेंटेन करणं हे जवळजवळ cooperative sector सारखं आहे. कोऑपरेटिव्ह आणि प्रायव्हेट कंपनी यांचं कॉम्बिनेशन म्हणजे कंपनीज लॉ याचं कॉम्बिनेशन होऊन हे FPO बनलेलं आहे. त्यामुळे ते पण एक फील्ड GDCA pass किंवा GDCA certified पर्सनसाठी हा एक खूप आपण म्हणतो की ऑपॉर्च्युनिटीचं एक सेक्टर ओपन होत आहे. त्याच्यामुळे GDCA ला लिमिट असं काहीच नाहीये. अर्थात शेवटी सर्टिफाईड नुसतं सर्टिफाईड पण न होता आपण नॉलेज आणि सर्टिफिकेशन हे जर घेतलं तर खूप सारे सेक्टर्स आपल्यासाठी ओपन होतात.
सर, मला एक विचारायचं होतं अजून की तुम्ही म्हणजे एखादा कॅन्डिडेट जेव्हा GDCA pass झाला त्याच्यानंतर तुम्ही त्यांना काही जॉबसाठी वगैरे काही मदत वगैरे करू शकाल का?
हो, नक्कीच. आपण त्यांना सपोर्ट करतो जॉबसाठी. कसं आहे, आपल्याकडे जर काही वॅकन्सीची इन्फॉर्मेशन आली की इथे इथे समथिंग अशी अशी वॅकन्सी आहे आणि पर्टिक्युलरली GDCA certified person आम्हाला हवा आहे, तर आम्ही ती इन्फॉर्मेशन अर्थातच कॅन्डिडेट्सला देणार. हा एक सपोर्ट आपण देतो. सेम तसा सपोर्ट आपण housing society ला पण, housing society चा जो कोर्स आहे मॅनेजमेंटचा त्याच्यासाठी पण आपण देतो. आता अर्थात दुसरं कसं आहे, जॉब हे आजच्या डेटला ही एक थोडीशी हॉट इश्यू पण आहे. त्यामुळे आपण असं म्हणतो की सपोर्ट हा खूप महत्वाचा आहे. इन्फॉर्मेशन शेअरिंग आपण ज्याला म्हणतो, तर आपण नक्कीच त्यांना सपोर्ट हा देतोय आणि देतच राहणार. आणि करंट मार्केटमध्ये काय गोष्टी आहेत त्या पर्टिक्युलर रिलेटेड त्या पण त्यांना मिळणार. तर त्यासाठी भविष्यात जर समजा कॅन्डिडेट आपल्या महासेवाच्या याच्यामध्ये जर पोर्टलवर जे टच राहिलेत आणि आमच्या याच्याशी पण टच असले, मेंबर्स वगैरे झाले तर त्यांना बऱ्याचशा गोष्टींची माहितीही होत राहणार. त्यात हा एक सपोर्ट त्यांना कंटिन्युअस मिळत राहणार आहे.
सर, नक्कीच खूप छान आणि उपयुक्त अशी माहिती सांगितली आहे. मला वाटतं हा पॉडकास्ट ऐकल्यानंतर आपले महाराष्ट्रातले जेही विद्यार्थी आहेत किंवा जे कॅन्डिडेट आहेत ज्यांना GDCA ला ऍडमिशन घ्यायची आहे ते नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. तर तुम्ही बघितलं, सरांनी अतिशय छान आणि उपयुक्त अशी माहिती सांगितलेली आहे. आणि जर तुम्हाला या कोर्सबद्दल जर अजून माहिती हवी असेल तर मी सरांचे नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, तुम्ही नक्की सरांना कॉन्टॅक्ट करा. सर, तुम्ही आज GDCA बद्दल जी काही माहिती सांगितली आणि त्यासाठी तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी मी खूप तुमचे आभार मानते. तर बघितलं, जर तुम्हाला शिक्षण क्षेत्रात अजून नवीन काहीतरी शिकायचं असेल आणि कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये जर तुम्हाला पारंगत व्हायचं असेल तर नक्कीच GDCA चा कोर्स करा आणि त्यासाठी नक्कीच तुम्ही सरांना कॉन्टॅक्ट करू शकतात. तर आजचा हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर अजून नवीन नवीन विषयांवर जर पॉडकास्ट हवे असतील तर आम्हाला खाली कमेंट करून लिहा. तेव्हा आजच्या पॉडकास्टमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.